श्री स्वामी समर्थ. आज श्राद्ध होतं म्हणून आम्ही दोघी पण जेवण बनवत होतो. मी भाजी बनवत होते म्हणून वाटणाची तयारी करत होते आणि आई पुलाव बनवत होत्या. बऱ्यापैकी जेवण बनवायचं आमचं उरकत आलं होतं. त्याच्यानंतर चपाती आणि भजी करणार होतो. जेवण बनवून झाल्यानंतर ताटामध्ये वाट्या मांडून ठेवत होते. लगेच नैवेद्य पण भरून घेतला मी. पुलावची फुल रेसिपी मी मोठ्या व्लॉगमध्ये टाकणार आहे. मी देवाला नैवेद्य दाखवेपर्यंत आईंनी दुसरं नैवेद्याचं ताट तयार करून दिलं. हे ताट तयार झाल्यानंतर त्यांनी पप्पांपाशी दिलं. पप्पांनी नैवेद्य दाखवला. नैवेद्य दाखवल्यानंतर सगळेजण पाया पडले. नंतर पाहुण्यांना जेवायला वाढलं आणि त्यांचं झाल्यानंतर आम्ही पण जेवण केलं. आपल्या आजच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. Thank you.